लोकसभेत रावसाहेब दानवेंना जरांगे फॅक्टरचा चांगलाच फटका बसलाय. मराठा आरक्षणावर ठोस भूमिका न घेतल्यानं त्यांचा लोकसभेत पराभव झाला असं असलं तरी दानवेंनी त्यांची भूमिका कायम ठेवली आहे. ते म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, आम्ही दिलंही होतं, पण कोणाचं ओबीसीचं काढून द्यायला आमचा विरोध आहे, असं देखील यावेळी ते म्हणाले. बघूया सविस्तर काय म्हणाले.
च्या निवडणुका झाल्यात आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असं यश आम्हाला मिळालं नाही, परंतु तो जनादेश होता आणि जनादेश आम्ही स्वीकारलेला आहे. परंतु केंद्रामध्ये आमचं सरकार बनलं, केंद्रात जरी आमचं सरकार बनलं असेल तरी काँग्रेस, उबाठा आणि राष्ट्रवादी हे जिंकल्याच्या आविर्भावामध्ये वावरतायत. हिशोब जर लावला तर मागच्या तीन निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जेवढे सीट निवडून आले चोवीसपर्यंत, चौदा ते चोवीस, त्यापेक्षा कितीतरी जास्त सीट भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये जिंकले. आम्ही एन डी एमध्ये निवडणूक लढलो, एन डी एचं बहुमत आहे. राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या फक्त आघाडीपेक्षा दोन लाख मतं आम्हाला कमी आहेत आणि असं असताना सुद्धा आम्ही हरलो असं चित्र जनतेसमोर ते उभं करतायत. आम्ही पुण्याला अधिवेशन घेतलं. पुण्याच्या अधिवेशनामध्ये आमचा निर्णय झाला की जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी अधिवेशन घ्यावं आणि येणाऱ्या ज्या काही आवे विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुका ताकदीनं लढाव, याच्यासाठी कार्यकर्त्यांना एकत्र करून निवडणूक जिंकण्याचा संदेश या अधिवेशनातून देण्यात आला.
जालना विधानसभेत.
या जिल्ह्यामध्ये मागच्या पाच वर्षात अनेक कामं झालेत, विकासाचे कामं झाले, मी सांगण्याची गरज नाही आहे. आणि मी प्रेसमध्ये सांगितलं की मी आता पा सहा महिने सत्ताधारी आमदाराच्या, आता जो काही आमदार खासदार निवडून आला आहे त्यांच्या विरोधात मी बोलणार नाही, कारण त्यांना वेळ दिला पाहिजे सहा महिन्याचा, सहा महिन्याचा वेळ दिला पाहिजे त्याला. सहा महिन्यात त्यांच्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये या लोकसभा मतदारसंघासाठी ते काय करतात याचा हिशोब लोकांना त्यांना द्यावा लागेल. त्यांनी परवा संभाजीनगरला बैठकीमध्ये सांगितलं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या की मी लोकसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी करेन.
मराठा समाजाला आरक्षण द्या ही आमची पण मागणी आहे, दिलंच पाहिजे. पण आमची भूमिका आहे, कोणाचं करून आम्ही कोणाला द्यायला पहिल्यापासून आमच्या पक्षाची भूमिका आहे. पण त्यांनी तीनशे सत्याहत्तर खाली जर लोकसभेत मागणी करणार असतील तर मनोज जरांगे पाटील जी मागणी करतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, त्या तीनशे सत्याहत्तरच्या पेजवर असं लिहा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर तर तुम्ही खरे नसता मतलबी. तेच नाही कोणी खासदार मताच्या लालचीपोटी तुम्ही काही म्हणता द्या आरक्षण द्या द्या, तर आम्ही पहिल्यापासून म्हणतो आणि दिलंय आम्ही. पण दिलेलं आरक्षण जे आहे ते टिकवायचं आहे आम्हाला. त्यामुळे मी त्यांच्यावर आज नाही बोलणार, मी बोलणार आहे पण अजून नाही. त्यांना उगा आरोप प्रत्यारोप करून त्यांना छेडायचं नाही मला, त्यांना काम करू द्यायचं आहे. पण या पलीकडे जाऊन आता विधानसभेच्या निवडणुका आल्यात, गल्ल्या बोळांना काही ढेकणं फिरू राहिलेत आणि भाषणं काय करू राहिलेत की कुठे तुमचे विकास पुरुष. अरे मी तर जंगलातला शेर आहे, कोणी म्हणावं की मी काही नाही केलं, नाही तर ये एका स्टेजवर या. हे आव्हान कोणी एकाला नाही, कोणालाही माझ्यावर नाव ठेवणार आहे. मांडा जालन्यात एक स्टेज मामा चौकात मांडा, तुम्ही येऊन तुम्ही काय केलं आणि मी काय केलं. जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असेल तर कान धरून बशा मारील, पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून बशा तुम्हाला मारावं लागतील. हे माझं चॅलेंज आहे, स्वीकारावं कोणावे. पण खोटा नेरेटिव्ह तयार करायचा, लोकांना भूल थापा मारायच्या आणि मतं घ्यायची, ही भारतीय जनता पार्टीची भूमिका नाही आहे. माझा पराभव झाला तो आम्ही मान्य केला, आम्ही जनतेत जाऊ आणि पुन्हा विधानसभेच्या निवडणुका जिंकू आम्ही.